तर रामराम मंडळींनो, जय महाराष्ट्र. मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज तुमचा भाऊ तुमच्यासाठी घेऊन आलेला एक असा स्टॉक जो एक Multiyear Breakout stock आहे. म्हणजेच तब्बल 2.5 वर्षानंतर मित्रांनो ह्या स्टॉकने ब्रेकआउट दिलेला आहे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की ज्यावेळेला Multiyear Breakout होतो त्यावेळेला खूप चांगले रिटर्न्स आपल्याला मिळतात. जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग करत असाल तर ह्या स्टॉकला तुम्ही पुढच्या आठवड्यासाठी आपल्या वॉच लिस्टमध्ये नक्की ॲड करू शकता आणि चांगले रिटर्न्स तुम्ही ह्या ठिकाणी डेफिनेटली जनरेट करू शकता. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक कळकळीची विनंती आहे भावांनो की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण तुमच्या सपोर्टची मला ह्या ठिकाणी सध्या नितांत गरज आहे. तर चला आपण पाहूया की तो स्टॉक कोणता आहे ज्याच्यातून आपण चांगले रिटर्न्स जनरेट करू शकतो. आता मित्रांनो बघा, ज्या स्टॉकबद्दल माहिती घेणार आहे त्याचं नाव आहे नजारा टेक्नॉलॉजीज लिमिटेड. आता ही जी कंपनी आहे मित्रांनो, त्याने एक लाईफ टाईम हाय बनवलेला होता एक साधारणतः 1673 रुपयांच्या आसपास आणि त्यानंतर कंटिन्युअसली एक स्टॉक काय होता, डाऊन ट्रेंडमध्ये होता आणि डाऊन ट्रेंडमध्ये बराच काळ घालवल्यानंतर तब्बल 2.5 वर्ष डाऊन ट्रेंडमध्ये घालवल्यानंतर फायनली स्टॉकने काय दिलेलं आहे ह्या ठिकाणी आपल्याला ब्रेकआउट दिलेला आहे. आणि ब्रेकआउट जो आहे तो मित्रांनो एका हेल्दी कॅन्डलच्या माध्यमातून याने ब्रेकआउट दिलेला आहे. म्हणजे एक चांगल्या पद्धतीने येत्या काही दिवसात आपल्याला हा स्टॉक परफॉर्म करताना दिसू शकतो. आता ह्यामध्ये आपल्याला काय स्ट्रॅटेजी बनवायची आहे, काय टार्गेट्स असतील, काय स्टॉप लॉस असेल, काय एंट्री लेवल असेल, ह्या गोष्टींविषयी तुमचा भाऊ तुम्हाला सविस्तररित्या सगळी माहिती देणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो, स्टॉकने काय घेतलेलं आहे, मल्टिपल टाइम्स ह्या ब्लू झोनच्या जवळ काय घेतलेलं आहे, रेझिस्टन्स घेतलेला आहे आणि फायनली एका हेल्दी कॅन्डलच्या माध्यमातून येथे ब्रेकआउट दिलेला आहे. सो खूप चांगली रॅली येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला ह्या ठिकाणी एक्सपेक्टेड आहे. आता टार्गेट्स काय असतील, स्टॉप लॉस काय असेल, ह्यासाठी आपल्याला थोडंसं छोट्या टाइम फ्रेमवरती जावं लागेल आणि आपल्याला अभ्यास करावा लागेल ह्या चार्टचा. आता तुम्ही बघू शकता रेझिस्टन्स लेवलच्या जवळ बराचसाच वेळ ह्या स्टॉकने काय दाखवलं, कन्सॉलिडेशन दाखवलं आणि त्यानंतर फायनली काय दिलेलं आहे, ब्रेकआउट दिलेला आहे. ज्या वेळेला मित्रांनो काय होतं की रेझिस्टन्स झोनच्या जवळ एखादा स्टॉक खूप जास्त वेळ घालवत असेल, ह्याचा अर्थ असतो की तेथे ब्रेकआउट होण्याचे चान्सेस काय आहेत, खूप जास्त हाय आहेत किंवा खूप जास्त आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता जी काही आपली एंट्री होती नियमानुसार ती ह्या ठिकाणी होती. म्हणजे एक साधारणतः मला वाटतंय जे काही आपलं एंट्री लेवल होतं ते होतं साधारणतः 1006 रुपयांच्या आसपास, हे आपलं एंट्री लेवल होतं. आणि आत्ता सध्या जे काही करंट प्राइस चालू आहे स्टॉकचं तेच चालू आहे 1049 रुपये 65 पैसे. म्हणजे आपली जी काही एंट्री आहे ती थोडीशी लेट झालेली आहे, पण हरकत नाही आहे, आपल्याला पुन्हा एकदा हे प्राईस मित्रांनो मिळू शकतं. सो ह्या ठिकाणी तुम्ही आता एंट्री कशी प्लॅन करू शकता बघा. करंट रेटवरती मित्रांनो ह्या ठिकाणी बाईंग करण्याची गडबड बिलकुल करू नका, कारण ऑलरेडी स्टॉकचं प्राईस खूप जास्त वाढलेलं आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला वेट करायचं आहे की केव्हा स्टॉक काय होऊ शकतो, एक साधारणतः माझ्या मते 1016 किंवा 1006च्या रेंजपर्यंत काय होऊ शकतो, रिट्रेस्ट होऊ शकतो. ह्यासाठी आपण वाट बघायची आहे. ज्या वेळेला तुम्हाला ह्या लेवलवरती स्टॉकचं प्राईस मिळेल त्यावेळेला तुम्ही काय करू शकता, ह्यामध्ये बाईंग करायला सुरुवात करू शकता. किंवा तुम्ही असंही करू शकता की जर तुमच्याकडे 100 रुपये असतील, म्हणजे उदाहरण देतो तुम्ही फक्त, तर ह्या ठिकाणी थोडे थोडे पैसे तुम्ही काय करू शकता, टाकायला सुरुवात करू शकता. म्हणजे तुम्ही 20 रुपयाची बाईंग येथे केली, ओके, आणखीन खाली आल्यानंतर आणखीन 20 रुपयाची बाईंग केली, अशा पद्धतीने ॲव्हरेजिंग करत तुम्ही ह्या ठिकाणी जाऊ शकता. म्हणजे थोडक्यात तुम्ही काय करू शकता, आता एखादा स्टॉक येथे बाय करा, म्हणजे जेणेकरून तुमची अपॉर्च्युनिटीसुद्धा मिस होणार नाही. आणि ज्यावेळेला आणखीन स्टॉक खाली येईल त्यावेळेला तुम्ही काय करू शकता, ॲव्हरेजिंग करू शकता. जसं जसं स्टॉक खाली येईल त्यानुसार तुम्ही ॲव्हरेजिंग ह्या ठिकाणी करत जाऊ शकता. म्हणजे आता सपोज करा तुम्ही करंट रेटला म्हणजे 1050च्या लेवलला समजा 2 स्टॉक्स खरेदी केले, ज्यावेळेला स्टॉकचं प्राईस काय होईल मित्रांनो, 1018 रुपयेपर्यंत येईल, त्यावेळेला तुम्ही आणखीन 4 स्टॉक्स बाय करा. त्याच्या खाली सपोज करा स्टॉकचं प्राईस आणखीन समजा एक 990 रुपयेपर्यंत आलं, तर त्या ठिकाणी आणखीन तुम्ही काय करा, 8 स्टॉक्स बाय करा. अशा पद्धतीने जे काही असेंडिंग ऑर्डरमध्ये ॲव्हरेजिंग आहे ते तुम्ही ह्या ठिकाणी करत जाऊ शकता. आता ह्या ठिकाणी स्टॉप लॉस किती प्लेस करायचा आहे बघा मित्रांनो, आपल्याला स्टॉप लॉस जो प्लेस करायचा आहे तो प्लेस करायचा आहे 962 रुपयेचा ह्या ठिकाणी आपल्याला स्टॉप लॉस प्लेस करायचा आहे. आता हा जो काही स्टॉप लॉस आहे मित्रांनो तो कसा प्लेस करणार आहात तुम्ही, ज्या वेळेला डेली टाईम फ्रेमवरती एक हेल्दी क्लोजिंग होईल त्या लेवलच्या खाली, ओके, त्यावेळेला तुम्हाला त्यातून काय करायचं आहे, एक्झिट करायचं आहे. ओके, म्हणजे तुम्हाला कळतंच की बाबा एक साधारणतः 3 सव्वा तीनच्या आसपास तुम्हाला कळतं की कॅन्डल कोठे आणि कशा पद्धतीने क्लोज होणार आहे, त्यावेळेला तुम्ही काय करू शकता, ह्या स्टॉकमधून एक्झिट होऊ शकता. मॅन्युअल स्टॉप लॉस या ठिकाणी लावू नका. आता टार्गेट्स कसे ठेवायचे आहेत, अर्थातच Multiyear Breakout स्टॉक आहे त्यामुळे साधारणतः 1:2 टार्गेट घेतल्याशिवाय तर मित्रांनो बाहेर पडायचं नाही आहे. म्हणजे साधारणतः 9-10% टार्गेट्स आपल्याला ह्या ठिकाणी घ्यायचे आहेत म्हणजे घ्यायचे आहेत. 1107 रुपये ह्या ठिकाणी टार्गेट असेल, जे आपल्याला होऊ शकतं की येत्या काही दिवसांमध्येच ह्या ठिकाणी इझिली अचीव होऊ शकतं, ह्याची काय खूप जास्त प्रोबॅबिलिटी आहे. सो मित्रांनो ह्या स्टॉकला डेफिनेटली वॉच लिस्टमध्ये ॲड करा. आशा करतो की हा कंटेंट तुम्हाला आवडला असेल. कंटेंट आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत द्या मला परवानगी, भेटतो पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.